नमस्कार, magical hand kitchen मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विदर्भामध्ये जी स्पेशल आहे अशी रेसिपी म्हणजे shengole recipe पाहणार आहोत. चला तर बघूया. शेंगोळे करण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचे त्या प्रमाणात तुम्ही पीठ घ्यायचं. मी या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे. यामध्ये आपल्याला थोडा ओवा घालायचा आहे. आणि आपण जेव्हा पोळी बनवतो, पोळीसाठी जेवढं मीठ टाकतो त्यापेक्षा यामध्ये आपल्याला थोडं जास्तच मीठ टाकायचं आहे. आता याचा घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ मळताना आपल्याला घट्ट मळायचं आहे. हे बघा, मी घट्ट पीठ मळलेलं आहे. आता बघा, अशा प्रकारे आपल्याला थोडंसं पीठ घेऊन पोळपाटावर लांब असं लाटून घ्यायचं आहे हाताने, अशा प्रकारे. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं आहे आणि याचे असे शेंगोळे बनवायचे. अशा प्रकारे तुम्ही गोलसुद्धा बनवू शकता. असे सगळ्या पिठाचे आपल्याला शेंगोळे करून घ्यायचे आहे. आता आपल्याला पाणी फोडणी द्यायचं आहे. त्यासाठी मी एक कढई घेतली. त्या कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. हे बघा, मी यामध्ये तेल टाकत आहे. त्यानंतर फोडणीसाठी थोडी मोहरी घालायची. थोडे शेंगदाणे, आणि आलं लसूण पेस्ट. आता ही लसूणची पेस्ट चांगली होऊ द्यायची आणि यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर जास्त तेज लागत असतील तर तुम्ही तिखट त्यानुसार घालायचं. मी एक चम्मच तिखट घालत आहे. पोहे पोह्याच्या चम्मचने एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे.
आता या टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपल्याला तो होऊ द्यायचा आहे. हे बघा, थोडं टोमॅटो स्मॅश करून घेतला की त्याची प्युरीसारखा तो उपयोगी येतो. टोमॅटोला तेल सुटायला लागल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हे बघा, आपल्या टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला शेंगोळे शिजून थोडं त्यामध्ये पाणी राहिलं पाहिजे अशा प्रमाणात पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. तोपर्यंत या पाण्याला उकळी येईपर्यंत शेंगोळे पूर्ण करून घेतलेले आहेत मी. हे बघा, आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे शेंगोळे टाकायचे आहेत. पीठ घट्ट मळल्यामुळं हे शेंगोळे सुट्टे सुट्टे होतात, ते एकमेकाला चिपकत नाहीत. हे बघा, आता साधारणतः वीस मिनिटापर्यंत आपल्याला हे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, वीस मिनिट झालेले आहेत आणि आपले शेंगोळे छान शिजले आहेत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. बघा किती छान असा रंग दिसत आहे त्या शेंगोळ्यांचा आणि हे शेंगोळे खूप टेस्टी लागतात. एखाद्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा तेच तेच खाऊन जर बोर होत असेल तर आपण हे शेंगोळे बनवू शकतो. बघा, आता हे आपण सर्व करूया. हे बघा, ह्यासोबत कांदा, लोणचं, पापड वगैरे खाल्ला की छान लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.